रेशनवरील अन्नधान्य वितरणात कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होऊ नये, रेशन कार्ड धारकांना वेळेवर धान्य मिळावं यासाठी ई पॉस मशीन प्रणाली सुरू करण्यात आली आहे. सुरुवातीला हे e POS machine three G प्रणालीचं होतं. त्यात तांत्रिक अडचण येऊ लागल्यानं रेशन धान्य दुकानदारांना फोर जी ई पॉस machine देण्यात आली. पण गेल्या पंधरा दिवसांपासून याही मशीनला सर्व्हर डाऊनचा फटका बसलाय. परिणामी Kolhapur जिल्ह्यातील रेशन कार्डवरील धान्य वितरण व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. त्यातून रेशन धान्य दुकानदार आणि नागरिक यांच्यामध्ये वादावादीचे प्रसंग घडतायत. अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब योजनेतील लाभार्थ्यांना दर महिन्याला गहू आणि तांदूळ मोफत दिला जातो. हे धान्य देताना ई पॉस मशीनवर संबंधित रेशन कार्ड धारकाचा अंगठा घेतला जातो. सुरुवातीला रेशन कार्ड दुकानांमध्ये थ्री जी पॉस मशीन देण्यात आली होती, पण त्यात अनेक अडचणी आल्यामुळे रेशन कार्ड धारकांनीच हे मशीन जिल्हा पुरवठा विभागाला परत करण्यासाठी आंदोलन केलं. त्यानंतर जिल्हा पुरवठा विभागानं four G e POS machine ration card दुकानात दिली. पण गेल्या दहा दिवसांपासून फोर जी ई पॉस मशीनलाही सर्व्हर डाऊनचा फटका बसलाय. त्यातून जिल्ह्यातील रेशन कार्डवरील धान्य वितरण व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. जिल्ह्यात एक हजार सहाशे सत्तर रेशन धान्य दुकानातून पाच लाख सत्तर हजार कार्डधारकांना ई पॉस मशीनद्वारे धान्य पुरवठा होतो. जवळपास साडेबारा हजार मेट्रिक टन धान्याचा पुरवठा होत असतो. पण गेले पंधरा दिवस संपूर्ण धान्य वितरण व्यवस्था ठप्प झाली आहे. येत्या दोन दिवसात सर्व्हर डाऊनची समस्या दूर झाली नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिलाय. दुसरीकडे जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी ई पॉस मशीन अपडेट करून सर्व्हर डाऊनची समस्या दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सर्व्हर डाऊनच्या समस्येमुळे डिसेंबर महिन्यातील धान्य वितरणाला विलंब झाला तरी कार्डधारकांना रेशनवरील धान्य उचलण्याची मुभा जानेवारीमध्ये सुद्धा दिली जाईल असं स्पष्ट केलंय.